येत नाहीये.
Rambhau Balasaheb आणि सुभाषराव फिरायला गेलेले आहेत आणि बघा ते काय सांगतात ते.
आज आपण आहोत सातारजवळील किल्ले वासोट्याच्या अगदी नजीक असणाऱ्या वासोटा रिव्हर साईड रिसॉर्ट या ठिकाणी आमचे मित्र आहेत किसनराव भोसले.
किसन भोसले. नमस्कार.
ह्यांचं हे आणि त्यांचे मित्र, आपल्या मित्रांचं काय नाव?
Karan Mali sir, Rajendra Gebise sir.
हा, या मित्रांनी मिळून हे सुंदर असं रिसॉर्ट चालू केलेलं आहे.
Boating club.
Boating club, निसर्गाच्या वातावरणामध्ये असलेले हे हॉटेल. अगदी पुणे, मुंबई, अख्ख्या महाराष्ट्रातून पर्यटक येतात आणि धर्तीवरचा स्वर्ग कशाला म्हणतात हे इथं आल्यानंतर आपल्याला समजतं.
नमस्कार. प्रथमतः मी आपले चांडाळ चौकडीच्या करामतीच्या वेब सिरीजचे मला वाटते कलाकार एकदम म्हणजे खूप नामवंत कलाकार मला वाटतंय
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चांडाळ
रामभाऊ.
रामभाव, बाळासाहेब आणि सुभाषराव या तिघांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
चौकटी या यूट्यूब चॅनल.